बातमी आहे पावसासंदर्भातली. बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार वादळी पाऊस झालाय. तर मातोळा तालुक्यात काही ठिकाणी प्रचंड गारपिटीनं शेती पिकांचं नुकसान केलंय. मंगळवारी देखील वादळी वाऱ्यासह गारपीट झाली आहे. आज मातोळा तालुक्यात मुसळधार पावसासह गारपीट झाल्यानं पिकांचं अतोनात नुकसान झालंय. संपूर्ण बातमी पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर गारपीट सोसाट्याच्या वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली आहे. त्यामुळे मका, ज्वारी, कांदा, गहू, केळी बागांचं नुकसान झालंय. गहू, ज्वारी, मका सोंगणीला आले होते, त्यामुळे शेतकरी व फळ उत्पादक चिंतेत पडलेले आहेत. या अवकाळी पावसानं पिकांचं अतोनात नुकसान झाल्यानं परिसरात शेतकरी हैराण झालेले आहेत. महाराष्ट्रात पुढचे 6 दिवस देखील हवामान विभागानं पाऊस वर्तवलेला आहे, पावसाचा अंदाज सांगितलेला आहे आणि त्याच अनुषंगानं मागील 2 दिवसांपासून महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये पावसानं आपलं आगमन केलेलं आहे. या ठिकाणची दृश्य तुम्ही पाहू शकता की बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा सोसाट्याच्या वाऱ्यासह जोरदार वादळी पाऊस झालाय. तर मातोळा तालुक्यात काही ठिकाणी प्रचंड गारपिटीनं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान केलंय. मंगळवारी देखील वादळी वाऱ्यासह गारपीट झाली होती. आज मातोळा तालुक्यात मुसळधार पावसासह गारपीट झाल्यानं पिकांचं अतोनात नुकसान झालंय. पावसाच्या बातम्या सर्वात आधी पाहण्यासाठी HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.